कधी भूक लागते पण घरात भारी काही नाही, तेव्हाच लक्षात येतं आपला जुना साथीदार बेसन झुणका. थोडं तिखट, थोडं मसालेदार आणि भाकरीसोबत एकदम जादू. चला तर मग आज बनवूया झणझणीत मराठी झुणका घरच्या घरी. एका कढईमध्ये तीन चार चमचे तेल गरम करून घेतले. जिरे मोहरी तडतडून झाली की बारीक चिरलेला कांदा छान गोल्डन रंगावर परतून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्ता घालून बारीक चिरलेला टोमॅटो मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता टोमॅटो मऊसूत शिजलेला आहे. यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, आपल्या आवडीप्रमाणे आणखीन काही सुके मसाले आपण घालू शकता. हे म सर्व मसाले दोन मिनिट परतले की यामध्ये ग्लासभर पाणी घालून घ्यायचे. आता या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. दणदणीत उकळी आल्यानंतरच आपण झुणका बेसन हे हटवून घ्यायचे. आता छान उकळी आलेली आहे मस्तपैकी. आता आपण बेसन हटवून घेऊयात. बेसन हटताना दोन्हीही डायरेक्शनने हटवायचं मध्ये मध्ये, म्हणजे गुठळ्या अजिबात होतच नाहीत. बेसन हटून झाल्यानंतर पाच मिनिटे छान मीडियम आचेवर शिजवून घ्यायचा आणि तयार आहे आपला झणझणीत असा झुणका, चविष्ट टेस्टी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत.